तुम्ही पळयतात युनिक गोवा इशूज खूप आहात एक म्हणते काणकोण नगर्शे म्हणतात थं अराड पाच लाख स्क्वेअर मिटर कोमुंदरीची जमीन भीत सेटअप फिक्सिंग करून कम्प्लीट दिल्लीवाल्यांक विकपच प्रक्रिया चालू आज तुमचे लोक आयल्ले थं कोमुंदरी जो, जी जमीन पहिली स्थानिक लोकांच्या नावांना लागिली कोमुंदरीच्या नावांना लागली त्यांच्या ॲटॉर्नीत वचून सांगलं आमची नीट म्हणून पण पुर सगळे पोर्तुगेजा तेपार जे डॉक्युमेंट्स आशिले आमचे इन्स्क्रिप्शन आणि डिस्क्रिप्शन आसता मात्रीज म्हणून असतात आणि गोयचे आर्कयव्ज सगळ्यात पोन आर्कयव्ज सो आमचे रिकॉर्ड जमिनीचे सारखे असतात ते आता सडनली कोमुंदरीची जमीन नीच पोस्ट लिबरेशन असे जाऊ शकना जी जमीन कमवून ती कुमवून द्या या पाच लाख स्क्वेअर मिटरचे इश्यू आहा काणकोण जाता सी आहा आणि एक कारस्थान करून जे मनीस क्लेम करून घेतात ते सगळे दिल्लीवाले एक स्थानिक मनीसी आणि एटलिस्ट पाचशे लोक काजी काढतात आणि स्थानिक गोयकार आउट करून ही पाच लाख जमीन भरतीत जावपाची आहा अशें एक कारस्थान चालू आसा म्हणून थंयच्या लोकांनी कंप्लेन केलं हे पैशो हा असेम्बलिनु काढली आता पोस्टाचे कडेन अशी कंप्लेन की चड करून फोड्या बी पोस्ट पावत ना म्हणजे जे मनशांना एक सारे लॅटर घाले इवन स्पीड पोस्ट ही पावत पवत म्युटेशन पार्टीशन हे जे डेप्युटी कलेक्टर जी लेटरां पार्टी जाऊन ती लेटर पवना हजेर खोलायन जर इन्क्वयरी केली जे असे कळटा की एकोणचाळीस नोकरे नोकरेवले काढिल्ले आणि महाराष्ट्रात भरिल्ले पोस्टमॅन म्हणून ज्यांना ॲड्रेस खबर नाईच खबर ना पण जे नाइन्टी थ्री पर्सेंट बी त्यांचे मराठी मिडियमातल्या घेऊन येतात नाइन्टी थ्री पर्सेंट मिळिल्ली मनीस पोस्टमॅन कियाक जाता हे पहिली प्रश्न पडतात सो पण ते येतात आणि हे गोयकार जे दहा वर्सां बारा वर्षां पंधरा वर्षांचे काम केलं त्यां सडनली जॉबा वेळे काढल्या हे जे मनीस महाराष्ट्रातल्या आले त्यांना आमचे रस्ते खबर ना घरां खबर ना खबर ना हे बारांक घेऊन आपली लेटरां आणि पार्सला घेऊन बारांक भोवतात आणि लास्टाक काढून ते खंयच्या डस्टबिनान उडयता असले म्हणून थंयच्या लोकांची कंप्लेन आम्ही लॅटर पवनात व इश्यू हांवें गेले खे पे एस एम एन काडिल्लो त्यांना मुख्यमंत्र्यान सांगितले की आम्ही आता कोकणी कंपल्सरी करतले आपण वयर उलयतो हे खबऱ्यो खबर पूण एक इश्यू असं हा हे जे आहा जाऊ हो जो सरकार करू सोदता हे प्रॉस्पेक्टिव हे हे फुडे जाऊ खबर रिट्रोस्पेक्टिव्हली हे जे गोयकार आशिले तांकां काढून जे लोकां खातीर सर्विस दिताले आणि आज जे नेटर लोकांना पावत ना ताजे किती आणि सरकार ते कसे जागेवर उडयता हे डबल इंजिन खंय चलता चलता डबल इंजिन बंद पडला प्रश्न येतात इश्यू हा रेस करतो सपोज हे आता तुमच्याकडून उल सरकारचे दोन उघडे जातात आणि असेम्ब्लीच्या पहिली ते तर सुटव करतात बरे झाले ना एसंब्लीत इशू करतो सबस्क्राईब शेअर लाईक युनिक गोव युवर चॅनल